नमस्कार, आज आपण खंडेराजुरी येथे आलेलो आहे शीतल रुपनवर यांचा कळप बघण्यासाठी. तर त्यांचा पत्ता असा आहे, शीतल बापू रुपनवर. तर त्यांचा गोटा शेतामध्ये आहे. तर सांगली तानंग असं ज्यावेळेस तुम्ही खंडेराजुरी येता, खंडेराजुरीपासनं कुटकोळी रोड आहे. कुटकोळी म्हणजे सलगरे रोड. तर कुटकोळी खंडेराजुरीपासून 3 किलोमीटर महाराणात पाहू शकता एक तळ आहे. रोडवरून दिसतं, मोठंच्या मोठं तळ आहे. आणि हे तळ्याच्या बाजूने रोड आला आहे, तळ्याच्या बाजूने असाच रोड आला आहे, पाहू शकता. आणि इथं पाण्याची टाकी आहे रोडच्या बाजूला. ह्या पाण्याच्या टाकीपासून बरोबर असं तुम्ही जर इकडं त्या डोंगराच्या अपोजिट साईडला बघितलं, खंडेराजुरीकडे आल्यानं उजव्या हाताला माळात एक काही अंतरावर हिरवं कापड बांधलेलं पांढऱ्या पत्र्यात शेड दिसतं. किंवा कुटकोळीकडून आल्यानंतर, कुटकोळीपासून माळरानात आल्यानंतर तुम्हाला पाहू शकता असं दिसेल. आणि ह्या टेकडाच्या इथं एक सांगली पोलीस गोळीबार मैदानाकडं बोर्ड लिहिलेलं आहे. बरोबर बाण दाखवला आहे, तिथूनच वनीकरणाच्या आतमध्ये यायचं कच्च्या रोडनी आणि वळायचं नाही, सरळच यायचं. सरळच थोडी वगळ, पाण्याची वगळ आहे, पास करून डोंगरातनं वर आला चढावरून की तुम्हाला हे पत्रा शेड दिसत आहेत. असे असे पत्रा शेड दिसत आहेत दोन. हे पत्रा शेड आहे वळू बांधायचं, हिरवं कापड लावलेलं पाहू शकता. हे असे प्रकारचे. आणि हे माळात पत्रा शेड असं दिसतंय लगेच, मोठं पत्रा शेड. हे दोन शेड आणि हे पत्रा शेड लगेच दिसतंय रोडवरून, हिरवं कापड बांधलेलं पाहू शकता. अशा प्रकारचं लोकेशन आहे. खंडेराजुरी म्हणजे काय, खंडेराजुरीत गावात त्यांचा गोठा नाही आहे, ते असे माळात लांब राहिले आहेत, पाहू शकता. तर हे पाण्याच्या टाकीचं लोकेशन आहे, इथून गोठे दिसतात त्यांचे. तर आपण त्यांची सविस्तर माहिती घेणार आहे. गायींचं कशा प्रकारे ठेवण आहे, शरीरयष्टी आहे, खाणं पिणं, वेत, कुठलं वळू कसं भरतात हे. नमस्कार मामा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
बापू सुबराव.
बापू सुबराव रुपनवर. गाव?
गाव खंडेराजुरी.
हे कोणती वस्ती आहे माळात?
शिव रुपनूर वस्ती.
रुपनूर वस्ती. गावापासून खंडेराजुरीपासून किती लांब आहे?
1-3 किलोमीटर.
3 किलोमीटर आहे.
किती वर्षापासून गाय सांभाळत आपण?
गया कायमची आहेत आमच्याकडं.
पिढ्यानपिढ्या गाय आहेत. आता किती गाय आहेत आपल्याकडे?
गया लहान मोठी 40 गया आहे.
लहान मोठे 40 आहेत एकूण. आता त्यातले वेलेले किती आहेत आणि गाब किती आहेत?
गाव गेले की 20 भर आहे.
20 केलेले आहेत.
हां, आणि बाकीची मग गाब आहे ती. हां, गाब आहे.
गाब आहेत का? त्याची आपल्याला माहिती सांगता का? चल. ही कालवड आहे का गाय आहे?
कालवडच आहे.
हां, कुठल्या वळूचे?
आमच्या ओळीच आहे घरची.
घरच्या.
जरा मोर सुटला लागला लागल्या त्याचा चार बांधूनच आहे हो.
मोठं माप, सुंदर गाय. तिचं वय काय झालं आता?
वय एक अडीच वर्ष
गाब आहे का खाली आहे आता?
आता खाली आहे.
खाली आहे.
गाब होती येईल ती वासरून नेले.
हां, वासरू वारलं होय. आता ही मोठी गाय
मोठी ही मागणी आणलेली आहे.
ही कुठून आणलेली?
ही देशिंगमध्ये आणलेली आहे.
देशिंगमधनं.
हां,
किती वेताची आहे आता? गाब आहे का खाली आहे?
आता गाब गेल्या.
गाब गेली का? कुठल्या वळूपासून गाब गेली?
आमच्या काळ्या वळून गाब गेल्या.
काळ्या वळूपासून गाब गेली का? किती वेताची आहे? भरपूर वेताची दिसते.
भरपूर नाही, शे दोनदा येल्या.
दोनदा फक्त.
हां, आता येणार आहे की नाही दुसऱ्यात.
हां, दुसरे आहेत. शिंगाचं माप लय मोठं झालं आहे.
पुढे जाऊन गाय मारते.
आणि ही कालवडी
हे कालवड एक 2 वर्ष आहे.
2 वर्षाची. कुठल्या वळूपासून आहे?
शो हे आमच्या ओळीच आहे.
घरच्या. कुठल्या वळूची?
ह्या काळ्याची
काळ्याची. ही जी आहे
ही जी आई आहे त्या पलीकडे बघूया पांढरी आहे.
पांढरी आहे का? ही कालवड,
कालवड बी ही बी घरची गायची आहे. ही जी बी आई आहे फक्त
ही गाय आता किती वेताला गाब आहे?
ही आता पहिल्यांदा येल्या.
ही पहिला रुवेली.
हां
ही सगळी पहिल्यावर जायची सगळी काळ्यापासून
हां, ही पहिल्यांदा जायची मग.
ही कुठल्या वळूची होती?
ते आपल्या कोशावर.
कोशा वळूची. आणि आता कुठल्या वळूपासून वेली?
ते काळी गाय आहे ती शेत आमच्या पैसे वळून येईल.
कोशा वळूपासून वेली.
हां, पाणी आहे.
काय झालंय खाली? कालवड का? कोणती?
ही बसली, ही फुटली.
ही पांढरी.
हां, मोर बसले.
हां हां.
ही गाभण आहे.
ही गाभण आहे. कुठल्या वळूपासून?
ही हे आमचे काळा.
काळ्या
काळा वळू. किती महिन्याची गाव आहे? काळा मोरा का काळा आहे नि दुसरा?
काळा मोरा आहे, इथं आहे बैल.
तो काळा मोरा. हां हां हां, गजाचा मुलगा.
हां, बैल लागाय. हा, काय त्याचा मुलगा.
हां, किती महिन्याची गाव आहे ही?
ही एक 8 महिन्याची गाव आहे.
8 महिन्याची. ही कालवड कुठल्या वळूची आहे समोरची?
काळ्या
काळ्याची.
घरच्या काळ्या वळूची.
होय.
ही कालवड
ती
ते तीच आहे.
त्याचीच आहे.
ती तिन्ही काढ त्या बालाजी सगळे.
ही तिन्ही बी कालवड त्याचीच आहे त्या.
हा, त्या बैलाची.
तिन्ही तिच्या इकडे खल्ल्या
हिची आई कुठली?
तिची आई ते पार पलीकडे खाली आहे.
मोरे काय?
पांढरे.
पांढरे.
पांढरे. ही गाय
ही येत्या.
गेले
वेली
ही खोंड आहे पांढरा इथला.
कोंडा गेले.
बारका का?
घेऊन
शिव मोठा का? कुठल्या वळूचं खोंड आहे?
शो आमच्या कोशाच आहे.
कोशाचं आहे. ही मोरकाने
मरकांची गजेजी.
गजेचे,
हे गजे लेख म्हणायची.
गजेचे लेख.
हां,
आता गाब आहे का वेली?
येल्या.
गेले.
वेले. काय झालंय खाली?
कालवडाची.
कालवड. कुठल्या वळूपासून कालवड झाली?
आपल्या त्या कोशावर.
कोशा वळूपासून. कोसा कुठल्या लाईनचा आहे तुमच्याकडे आता आहे ती?
खिल्लार.
कोसा संशय मापाचा आहे.
नाही नाही, आणलाय कुठून का घरचीच पैसे?
घरचा आहे ती.
नाही नाही, घरच्या गाईच आहे.
घरच्या गाई.
हा,
घरच्याच घ्यायचं
घरच्याच गाई.
घरच्या गाईच आहे.
आहे का गाय आता इथं त्याची?
गाई होती, परवा वारली हो गाई.
कोशाची परवा मेली होता गाळात अडकली.
हां हां हां.
ह्यो ह्यो काळा खोंडच आहे म्हणा ह्यो.
ठेवला गाय
ह्यो आमच्या बाया ते ते पुढचंच आहे.
काळ्या बैला.
घरच्याच बैलाच आहे मोरकाना.
हा, घरच्या बायला आहे.
घरीच ठेवलं आहे ब्रेडिंगसाठी.
हां,
हां,
ही गाय समोरची
ही गाई तिची आई आहे म्हणा, काळ्या गाईची.
त्याची आहे का? माय लेकर आहे.
मायला
ही आता गाब आहे का खाली आहे?
गाव आहे
आता गाव आहे.
कुठल्या वळूपासून?
काळ्या ओळख.
काळा.
काळ्या वळूपासूनच गाव आहे. किती वेताल गाब आहे आता?
आता दुसऱ्यांदा
पहिल्यावरच आहे ती.
पहिलं रोज?
हो, पहिल्यावर.
एकदा येल्या ह्या खोंडवर गाव आहे म्हणा, तिसऱ्यांदा म्हणा.
हां हां, दुसऱ्यांदा. ही पांढरी गाय
पाठी गाभ नाही ते.
ते गाव आहे
गाभण आहे. कुठल्या वळूपासून?
आमच्या कोशा नाही काळ्या
कोशा
त्या काळ्या पाडी आई आहे.
पलीकडच्या.
हे या मोठ्या गेलेली आहे.
या.
ही जी
हां, ही
हां, ही आई.
ही जी आहे ही
गजेची लेका आहे.
ही पण, ही पण गजेची लेख.
हां,
होय.
ही गाय
ही येल्या.
ही गेलेली आहे ती.
येल्या आणि गाभी येल्या.
किती वेताला वेली आता?
ही मला हे पाच सहाव्या हाताला येल्या.
सहाव्या वेताला. ही कुठल्या खंडात नव्हती?
ही आपल्या घरची.
त्या घरचीच आहे.
घरचीच आहे.
घरचीच.
पण हिचा वडील वगैरे काय?
वडील वगैरे नाही येतात.
वडील नाही.
कुणाकडं होता पण?
ते वडील मला वाटतं सलगरला होता.
हां. रमेश कांबळे.
रमेश आंबळे सलगरला.
रमेश कांबळे.
तो बैल बी नाही आता देखला सोडा तिचा.
रमेश कांबळेंकडच्या ओळूचे सलगरे.
हां.
हिला काय झालंय आता?
कालवड आहे तिच्या कसं करी.
कालवडा पोटात.
कालवड आहे. ही गाय
ती काय का आपण
ही गाभी आहे.
किती वेताला गाभ आहे?
तिसरे येते का पण.
ही पाचव्याला असेल.
पाचव्याला. आता कुठल्या वळूपासून गाभ आहे?
त्या काळ्या
काळा.
काळा मोरा. ही गाय
कालवड आहे.
येल्या कालवडा आहे.
कालवड.
कालवड आहे का? घरच्या वळूपासून.
घरचं.
किती वेताला वेली आता ही? पाचव्या वेताला का? ही कालवड
गाभण आहे पाहिजे.
गाभण आहे.
पहिला रो. कुठल्या वळूपासून?
आपल्या कोशावळ.
आणि ही कालवड कुठल्या वळूची?
ही आपल्या कोशावळ हिची जायते बिल्डिंग ते बा होता त्याचा कोसा मोठा.
ते
त्याचा पहिला आमचा होता हो
पहिला बैल आमचा होता त्याच आहे.
पहिल्या बैलाचे.
त्यांच्या बैलाच.
ही गाय
येल्या.
वेली किती वेताला वेली आता?
हे तिसरं चौथ्याला येईल. चौथ्या.
चौथ्याला का? आता कुठल्या वळूकडून हिला काय पाडे आहे का काल?
हे काळ्या बालकानं भरवले गं पाडी.
काळ्या बैल आहे.
काळ्या बैलाकडून भरवली
हे दोन्ही बघा काळ्या बालकानं भरले ते काळे.
दोन्ही गाय.
हा दोन्ही
आणि आता ह्यांना खाली काय आहे?
कालवड आहे त्यांना बी खाली.
कालवड आहेत का?
आपण कडाला बघत नाही ककडे होती त्या खाल्ल्या काय काळ्या गायची तांबडी कशी पांढरी गाय आपण खाल्ल्याकडे बसले त्याची बी कालवड आहे काळी.
हां हां. आणि ही पांढरी गाय
ते बी कालवडच आहे.
मगाशी आपण बघितलं खाल्लं त्या
कालवड आहे का? हां हां. आणि ते मोठ्या पांढऱ्या कालवडींची आई कुठली म्हणला इकडे बांधलेली?
कुठले
मोठ्या कालवडी ते उभं राहिलेली एक नंबर.
उभं राहिलेली ती मध्ये येतो वाकून उभं त्या साईडने.
ते
हां हां.
तिची आई होय इथे गाय पांढरी पार पलीकडे आहे तिची ही आहे आणि
हां हां.
त्या साईडने
त्याला लावून अलीकडे आहे ती त्याची आई तत्ता आहे.
तिकडे आहे का? ही गाय आता गाभ आहे.
मी का आपण काय काळ्या बायला
सगळ्या मोऱ्या घरच्याच ओळूपासून गाभ आहेत.
हा घरच्या वळापासून
ही गाय
ती बी का आपण
ही बघा हे तिसरे आता
किती वेताला गाभ आहे? तिसऱ्या वेताला. कुठल्या वळूची आहे ही गाय?
हे आमच्या ओळखी ठीक होय.
ही आमच्या आपल्या वळाची.
तो मला वाटतंय आमच्यात पहिले एक ओळू होता, घरच्या ओळू जायची.
हम्म, हम्म. किती वेळ त्याला गाभ आहेत?
आता चौथ्याला गाव आहे.
चौथ्याला. हिला आता खाली काय आहे?
काय
सडे गई आता.
सडे.
आता सगळे आता गाव आहे.
नाही नाही, लवकर गाभ घालवता ना तुम्ही, एक दीड दोन महिन्यात, 2-3 महिन्यात.
होय होय, लवकर.
हां, 2 महिने.
त्याच्यामुळे खाली काही ना काहीतरी असतेच ना पियत.
असं असतंय.
ही किती वेळ त्याला आहे?
हे सहाव्या येताला.
सहाव्या वेताला.
आपल्याकडे बरं ना पाडी ती ह्याच गाईची पाडी नाही होय ती.
ते ते लय भुसले आली गेले बघा ते.
पलीकडची पांढरी उभं राहिलेली,
हां.
ही उभं राहिलेली कालवड
हा, बरं.
या गायची आहे ना. ही गाय
हे येल्या.
गेले.
हिला काय आहे आता खाली?
कालवड आहे, कालवड आहे, काळी मोरी उभं समोर.
ही समोरची काळी मोरी कालवड घरच्याच बैलाची कालवड आहे.
हां, घरचं बैल आहे.
ही किती वेळ वेली आता काय?
हे चौथ्याला येल्या.
चौथ्याला. ही गाय
हे
तिला फोन काळा मोरा खाली.
हरणी,
ह्याला खोंड आहे येल्या.
हरणीला खोंड आहे. कुठल्या ओळपासून?
हे आम्ही काळावर.
आपल्या काळा
काळ्यावर. ही किती वेळ त्याला?
हे तिसऱ्या चौथ्या आला.
चौथ्या वेताला गाभ आहे. ही हरणी कुठल्या ओळूची होती?
कुठली?
ही समोरची.
ही होय.
हे हरणी बहुतेक सलगरच्या
हां,
सलगर रमेश कांबळे बरं.
सलगरच्या रमेश कांबळेंच्या बैल कोसा तांबूस होता तो त्याचे.
तांबूस होता तिच्या पोटचा नव्हता आणि तो सावळ्या म्हणतो.
हां, सावळ्याची आहे का? हां, सावळ्याची सगळीच म्हणजे रमेश कांबळेंच्या सावळ्याचे सगळ्याच गायी एकशे बडकर एक सुंदर आहेत. हा, चेहरेपट्टीला शरीराला एकदमच सुंदर आहेत. ही पांढरी
ती पांढरी ते त्याच बैलाची पाड्या आहे.
ही आता कालवड आहे.
तिच्या पोटचा हा कालवड आहे.
हिला खोंड आहे पांढऱ्याला.
हिला खोंड आहे.
आता तिसऱ्यांदा गेले ती आता.
तिसऱ्यांदा वेले.
तिसऱ्यांदा येले.
हो, तिसऱ्यांदा खोंडा बसले.
खोंड आहे आता कसं काय.
ही कुठल्या ओळूची होती?
ती रमेश कांबळे बोलायची.
रमेश कांबळेंच्या ओळूची. हा खाली बसलेला खोंड आहे का?
हां,
खाली बसले.
ही बांधलेली कालवड कुशी
कालवड आहे आपल्या काळ्या बैलाची.
ते ती कुशीच्या पलीकडे घ्यायची.
घरच्या बैलाची आहे.
घरच्या बैलाची.
ही जी आई कोणती?
तिच्याही पांढरी इकडे अलीकडे सुट्टीत बांधण्याकडे.
ती मागास ती सुट्टी बांधलेली.
ही पांढरी का?
किती महिन्याला विकाय काढताय साधारणतः कालवड खोंड?
6-7 महिने व्हायला चालू काढायचे.
हां, 5-7 महिन्यात.
5-7 महिन्यात.
7 महिने व्हायला वासरू राहतच नाही सोडत.
7 महिने झाले.
होय, 7 महिने वासरू काय लाखापर्यंत जाते, लाख 2 लाखापर्यंत.
कितीपर्यंत जात आहे का खोंड कालवड काय?
त्यात गिऱ्हाईकाच्या भावलीवर गिऱ्हाईकाला फास पडलं म्हणजे लई उचलते ही मला.
हां, गिरायकाला पास पडलं घेणे देणे.
हां,
आणि कालवड कितीपर्यंत जाते?
कालवड ते एक 25-30 25-30 हजार रुपये जाते.
कालवड जातीवन जर काळी झाली ते लाखापत्र कसा कसं करते. आता पलीकडे कडबा टाकतो.
यांना चारा काय काय असतोय?
चारा <clears throat> कडबा टाकतोय, हतेघास, पुन्हा सावाची वैरण वाळली, ऊस,
कडबा पण असतोय, हत्ती घास, ऊस, शाळूची वैरण,
हां, आणि बरं हिंडायला
दिवसभर रानात फिरायला.
हा दिवसभर रानात भरायला.
आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये
वरती नदीकडे जाते काय आता आली या.
नदीकडे जाते ती.
नदीकडे जाते. ते
हां,
होय, नदीकडे फार ते ह्याच्या पत्र होते,
कुठपर्यंत जात आहे नदीकडे?
सैनिक टाकळी,
सैनिक टाकले पत्र.
सैनिक टाकळी, कवठे महांकाळ तालुका, सैनिक टाकळी, शिरोळ.
होय, इकडे वर शिरोळ नान्नी
हां हां.
हे आलास बमना, हे राजापूर, केदारापूर.
डिग्रज
कृष्णा कोयना आणि पंचगंगा नदी
हां
हां,
संगमाच्या भागात.
हां, पंचवीस संघ.
बाबा, परवडतं का ही गाय सांभाळायला?
काय कडेपासून नाद आहे आणि तसं बघायचं तर परवडते.
हम्म. हम्म.
देशी गाई <clears throat> पाळावं.
हम्म.
पहिल्यापासून आम्ही या गुरातल्या व्यवसायातलंच आहे म्हणा.
ह्याचा काय आपल्याला म्हणजे काय वाटतं की लाभ काय होतो, म्हणजे शरीराला किंवा आपल्या कुटुंबाला काय ह्याच्यापासून फायदा होतो असं वाटतं तुम्हाला?
फायदा म्हणजे देशी गाई हे दारात असावा कसं, आणि पहिलं पूर्वीपासून नाद आहे.
हां, नाद आहे.
हा नादासाठी करायचं आणि पुन्हा त्याशिवाय फायदा खोंड बिंड विकते ती, राऊंड खेत्राला जाते आता, असं आहे.
हां, ह्याचा माणसाच्या शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फायदा वाटतो तुम्हाला?
दूध दुभतं गवतार जरी त्याचं पेलं काय तरी ते माणसा आजार असलेला नीट झाला पाहिजे देशी गाईचं, असं त्याचा नियम आहे.
हां. हं. हं, हं. आता आपल्याकडे खोंड काय कालवड द्यायचे आहेत का ह्याच्यामध्ये कळपामध्ये?
हो, द्यायची आहे ती.
कोणते आहेत
आता आहे ती बाकी द्यायची आहे ती.
दाखवता का?
जाऊ तू.
हे किती महिन्यांनी काढतात ह्याला साधारणतः?
तर मी 6-7 महिन्यात काढायची.
6-7 महिन्यात झाल्यावर काढता. घरच्याच ओळखीचे आहे.
होय. घरचेच वर घे.
म्हणजे ज्या दिवशी 6 महिन्याचं 7 महिन्यात झालेला व्यवहार झाला गेला की तुमची तुम्ही भरून न्यायचं. असं खंडात ठेवणे किंवा महिनाभर पिऊ द्या तसं काय नाही, तशी सिस्टीम नाही, तसं बंद झालं आता.
बंद झालं.
आता वैरणीचं चाऱ्याचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी. आता कसं आहे, आता लवकर पाऊस झाला ह्या वर्षी म्हणून जरा बरं आहे.
होय, बरं.
थोडं बरं सुकाळ झाला आहे, त्याच्या ज्या निमित्त लवकर गावावर आलेत जनावरं. पाहू शकता सलगरे खिल्लार आहे, एकदम आखीव रेखीव देखणं, चपळ चलाक, काटक, शरीरयष्टीचं, खुराला मजबूत. दिवसभर माळरानात पाहू शकता अशी खड्याची जमीन आहे तिकडे. अशा जमिनीमध्ये दिवसभर माळरानात खुरांची वाढ होत नाही, खूर मजबूत होत्यात आणि एकदम काटक चपळ चलाक होत्यात आणि खूपच शार्प, माणसाचा वारा पडून घेत नाहीत. आपलं बाहेरचं माणूस लगेच ओळखतात. सावध रक्ताची जात आहे पाहू शकता. त्यामुळे रेष शेर तेरेबंदी. कर्नाटकमध्ये जल्लीकट्टूसाठी असे गरम रक्ताचे चपळ चालक वापरतात. तिकडे असा बैल मोकळा सोडून तो धरला जातो वशिंडीला आवळून, तो एक खेळ असतो तिकडे. त्याच्यासाठी पण भरपूर अशा प्रकारचे वापरले जातात. ज्यांना कुणाला अशा प्रकारचे खिल्लार खोंड कालवडे हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सलगर भागामध्ये येऊन प्रत्यक्ष कळपांना भेट द्या, प्रत्यक्ष येऊन कळप पहा, मालकांशी संपर्कमध्ये राहा. आपल्याला खिल्लार खोंड कालवड विकायच्या वेळेस मालक कळवतील. पाहू शकता पत्ता आहे बापू युवराज रुपनवर, बापू सुबराव रुपनवर उर्फ शीतल, राहणार खंडेराजुरी ते कुकटोळी रोड, गोळीबार मैदाना शेजारी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
काळा मोरा वळू पण आहे. मोबाईल नंबर आहे 9322652582. दुसरा नंबर आहे 9373310338. तिसरा नंबर आहे 9284478497. ज्यांना कोणाला वळू भरायचं असेल ते घरपोच सेवा देत आहेत. किती किलोमीटरपर्यंत घरपोच सेवा देत आहे तुम्ही?
किती भारतात किती काही असेल तर जाऊन पोचायचं की त्याचं.
साधारणतः तरी किती किलोमीटरपर्यंत जात?
बहुतेक साताऱ्यापर्यंत जाते.
इकडे पार ह्याच्यापत्र जातोय, बेडपत्र खाली.
100-150 किलोमीटरपर्यंत जात आहे.
बेडपत्र जाते.
पाहू शकता, त्यांचा गाडी खर्च आणि वळूचं फी दिल्यानंतर ते घरपोच येत आहेत. वळूला किती घेत आहे वळू भराई?
1000.
1000 रुपये. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा वळू करून नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. जुन्या खिल्लार जनावरातून टाकोळ्या जी देवस्थानच्या ठिकाणी असतात, सांगोला बाजारामध्ये 5-6 गायी अशा प्रकारच्या आहेत, पाहू शकता चेहरेपट्टीनेही. आणि जुन्या देवस्थानच्या ठिकाणी अशा प्रकारचे जुनं खिल्लार पाहायला भेटतं, जे मोठ्या मापाचं आणि काटक रोगप्रतिकारक शक्ती असण्या चिवट कातणीचं पाहू शकता. पाहू शकता हा काळा मोरा जी ओळ आहे हा श्रीकांत शिवाजी माळे उर्फ पिंटू माळे यांच्या गजाचा आहे. आणि हा शीतल सुबराव रुपनवर, राहणार खंडेराजुरी. खंडेराजुरीच्या कुकटोळी रोड गोळीबार मैदानाच्या बाजूला पाहू शकता ह्यांच्याकडे वळू आहे हा. ह्या वळूपासून यांच्याकडे गोट्यामध्ये भरपूर कालवडे आणि कोंड आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा वळू आहे. हा वळू तुम्ही ह्याच्या यात्रेमध्ये बघितला असेल, खरसुंडी यात्रेमध्ये हा वळू आलेला होता मागील वर्षी. मोठं माप आहे, खूप चपळ चालक आहे आणि खूप गरम रक्ताचा आहे. पाहू शकता अशा प्रकारचा वळू आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.